वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
लोणार तालुक्यातील ग्राम टिटवी तलावातून पाण्याचा अवैध उपसा थांबवा. लोणार तालुक्यातील टिटवी तलावातून सुरू असलेल्या पाण्याच्या अवैध उपशामुळे पांगराडोळे, नांद्रा आणि परिसरातील ग्रामस्थांना गंभीर पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. यामुळे पाण्याचा अवैध उपसा तात्काळ थांबवावा अशी मागणी पांगराडोळे आणि नांद्रा या ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनानुसार टिटवी तलावातील पाणीसाठा हा पिण्याच्या पाण्यासाठी आरक्षित असून संबंधित ग्रामपंचायतींनी त्यासाठीची थकबाकी देखील भरली आहे. तरीही सध्या तलावातून सुमारे 50 ते 60 अवैध विद्युत मोटारीद्वारे पाण्याचा उपसा केला जात आहे. या मोटारींना ना पाटबंधारे विभागाचा परवाना आहे ना महावितरणकडून अधिकृत वीज जोडणी. या अवैध उपशामुळे विद्युत मोटारींद्वारे तलावातून पाण्याचा उपसा तलावातील पाणीसाठा झपाट्याने कमी होत असून सध्या फक्त मृत साठाच उरलेला आहे. परिणामी उन्हाळ्याच्या दिवसात परिसरात तीव्र पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर पांगराडोळे आणि नांद्रा ग्रामपंचायतीने संबंधित अधिकाऱ्यांनी त्वरित कारवाई करावी अशी मागणी केली आहे. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.